नाईस डीपी या मेसेजमुळे राग आला आणि पतीनं डॉक्टर पत्नीवर खलबत्त्यानं हल्ला केल्याची घटना घडलेली आहे. बदलापूरमधील ही संतापजनक अशी घटना समोर येते आहे. पत्नीच्या मित्रानं नाईस डीपी असा मेसेज केल्यानं पतीला राग अनावर झाला. पत्नीच्या डोक्यात खलबत्ता घालून तिचा गळा आवळला. दरम्यान पत्नीनं घरात आरडाओरडा केल्यानंतर त्यांच्या मुलांनी थांबवण्याचा प्रयत्न सुद्धा केला. पत्नीच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागल्यानंतर बदलापूरच्या खासगी रुग्णालयामध्ये तिला दाखल केलं गेलं आणि या प्रकरणी पतीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता पत्नीनं केलेली आहे.
फ्रेंडनी मला नाईस डी पी किंवा असं पाठवलेलं, स्कूल फ्रेंड, तर त्यांना त्या गोष्टीचा राग होता. आणि आणि असे आधी पण बऱ्याचदा असं झालंय की काही क्षुल्लक कारणावरून त्यांनी मला मारहाण केली. ह्यावेळेस पण त्याने अ, मला किचनमध्ये येऊन अ, ते अ, खलबत्ता जो असतो तो त्याच्याने लोखंडी याच्याने मारहाण करायला मला ढोक ढकललं, गळा दाबला आणि त्या खलबत्त्याने डोक्याला जोरजोरात मारायला सुरुवात केली. मी जोरजोरात ओरडायला लागली तेव्हा मुलं जागे होऊन आले आणि त्यांनी मला वाचवण्याचा प्रयत्न केला.